डोळेगाव ग्रामस्थातर्फे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले यांना आमच्या मुंबई येथील वाकडी चाळ, चाळ नंबर 63, रूम नंबर 29 या येथील रूम आमच्या गावातील नामदेव एकनाथ कदम यांनी गावच्या परस्पर विकून ते हडप करून बेवणे बिल्डरला विकली. गेली 2022 साली हा सगळा प्रकार झालेला. पण वास्तव याचं असं होतं की याच्यातले काही कागदपत्राचा पाठपुरावा करण्यासाठी कागदपत्र आमच्याकडे अवेलेबल नव्हते, म्हणून आम्ही त्या गोष्टीचा गेले 3 वर्ष पाठपुरावा करत होतो. पण त्या कागदपत्राच्या आधारे 1998 सालची जी एक नोटरी होती, त्या नोटरीच्या आधारे जवळजवळ गावातील 13 लोकांच्या विश्वासानं आम्ही ती रूम नावाने केली होती आणि त्याचं काम मेंटेनन्सचं, बिल भरण्याचं, इतर मेंटेनन्सचे काम हे नामदेव एकनाथ कदम यांना दिलेलं होतं. पण त्यांनी परस्पर या लोकांना विश्वासात न घेता आमच्या गावातली काही संत मंडळी एकत्र आली आणि त्या संत मंडळींनी त्याच्या डोक्यात हा प्रकार सगळा घातला आणि तो प्रकार करून ती बिल्डरला ही खुली परस्पर आमच्या गावच्या विश्वासात न घेता हा व्यवहार करून टाकलेला आहे. आणि त्यांनी 1950 सालची ही प्रॉपर्टी आमच्या गावची, ज्या पूर्वजांनी म्हणजे मिल मजदूर म्हणून काम केलं आमच्या गावात, त्यांच्या कष्टानं ती आमच्या रूम घेतलेली आणि त्याच लोकांनी आमच्या गावामध्ये मंदिरसुद्धा उभं केलं, पण त्यांनी कुठलंही एक रुपयाचं काही विकलं नाही. वर्गणी गोळा केली, कष्टानं ते रूम घेतली, मंदिर उभं केलं, अशा सगळ्या गोष्टी त्या केलेल्या त्या पूर्वजांच्या आमच्या, म्हणजे खरं वाडवडिलांचं होतं ते सगळं आमचं, पण ह्या काही संत मंडळी आमच्यातली जमा झाली आणि त्या संतांनी हा सगळा कार्यक्रम केलेला आहे. तर लवकरच आत्ता नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना भेटून आम्ही दादर पोलीस स्टेशनचे जे तिथले पे आहेत त्यांना फोन करून संबंधितांना नामदेव एकनाथ कदम आणि इतर त्यांच्या सहकार्यावर गुन्हा दाखल व्हावा एवढी एक विनंती केली आणि तसा तसा फोन निरोप दिलेला आहे आणि त्या संदर्भात पुढील आठवड्यात लवकरच या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करणार आहोत.
डोळेगाव यांचे न्यू प्रभादेवी चाळ न्यू प्रभादेवी चाळ नंबर 29 खोली नंबर इथे 2-3 पिढ्या होऊन गेल्या आमच्या. आमचे वडील, आमचे चुलते किंवा आमच्या गावातील गोरगरीब लोक या ठिकाणी राहून बऱ्यापैकी गावातील गोरगरिबांची घरं चालत होते. ही चालत असतानासुद्धा या लोकांनी म्हणजे लोकांना विश्वासात न घेता ही रूम विकून टाकलेली आहे. या गोरगरिबांच्या सोयीसाठी लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी हे गावच्या ग्रामस्थांनी ते घेऊन ठेवलेली खोली होती. या आज हे खोलीचा यांनी व्यवहार केलेला आहे. त्याच्या संदर्भात आता पुढे वाटचाल चालू आहे.